हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण झणझणीत अशी रानभाजी. रानभाजी म्हणजेच शेरण्या आणि चवळ्या. तर ही रेसिपी कोणी कोणी खाल्लेली आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायची अर्धी वाटी चवळ्या घ्यायच्या, चार इथं मी शेरण्या घेतल्या. नंतर इकडं कढाई तापायला ठेवायची, एक ग्लास पाणी ठेवायचं आणि चवळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. चवळी आपल्याला इथं बॉईल करून घ्यायची आहे. नंतर इकडं पाणी गरम झाले की चवळी टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून द्यायचं आता चवळी बॉईल होण्यासाठी. तोपर्यंत आपण इकडं शेरण्या कट करून घेऊया. आणि शेरण्याचे इथं मी तीन भाग करून घेतले. आणि व्यवस्थित सर्व शेरण्या इथं मी कट करून घेतल्या. नंतर शेरण्या पण आपल्याला क्लीन करून घ्यायच्या. जो वरचा भाग असतो बियांचा तो काढून घ्यायचा, म्हणजे आपली भाजी कडू होणार नाही म्हणून व्यवस्थित वरचा भाग क्लीन करून घ्यायचा, जो बियांचा भाग असतो तो. आणि इथं मी सर्व शेरण्या इथं क्लीन करून घेतल्या होत्या. नंतर इकडं चवळी पण बॉईल झाली होती आणि त्याच चवळीमध्ये शेरण्या घालायच्या. शेरण्या पण आपल्याला इथं बॉईल करून घ्यायच्या आहे. इथं आता आपल्याला हे दहा मिनटं बॉईल करून घ्यायचं. तोपर्यंत वाटण तयार करून घेऊया. भाजलेल्या मिरच्या, लसण आणि भाजलेले शेंगदाणे मिक्सरला लावून घ्यायचे. नंतर थोडं पाणी घालायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं. नंतर इथं बारीक झाले होतं वाटण. नंतर त्यामध्ये घालायचा एक गरम मसाला, एक चम्मच. नंतर आपल्या इकडं शेरण्या आणि चवळ्या पण बॉईल झाल्या होत्या. नंतर ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आणि त्याच कढाईमध्ये तेल टाकायचं. नंतर कट केलेला लसण घालायचा, दोन ते तीन पाकळ्या. तो पण व्यवस्थित फ्राय झाला की मग टाकायचं वाटण आणि ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि वरून घालायची हळद, ती पण व्यवस्थित परतून घ्यायची. नंतर घालायचं थोडं पाणी घालायचं, मसाला खाली लागणार नाही म्हणून.
आणि व्यवस्थित आता सर्व मिश्रण परतून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्ही तयार करून घ्यायची. आणि नंतर घालायचे शेरण्या आणि चवळ्या बॉईल झालेल्या. आणि जेवढी तुम्हाला ग्रेव्हीसाठी पाणी लागेल तेवढं घालून घ्यायचं. आणि नंतर घालायचं चवीनुसार मीठ. आणि मंद आचेवर इथं आपल्याला हे दहा मिनटं भाजीला उकळ येऊ द्यायचा. आणि दहा मिनटानंतर आपली भाजी तर रेडी झाली होती. छानपैकी तरी पण आली होती आपल्या भाजीला. आणि खायला खरंच खूप छान लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.